माननीय रायगड जिल्हा शिवउद्योग उद्योग शिवसेना अध्यक्ष हरीशजी काले यांचा वाढदिवस त्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचं ठरवलं. यावेळी त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिनी शाळा क्रमांक 15 उर्दू मीडियम या शाळेचे विद्यार्थी व शाळा क्रमांक मराठी 11 या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व पेन वस्तूचे वाटप करण्यात आलं. यावेळी दिग्गज नेते खोपोली शहराचे व तालुका व ग्रामीण भागातील नेते यांनी येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केले. यावेळी हरीश काले यांचा वाढदिवस साजरा करताना यावेळी माननीय माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील व तसे उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे, राजू गायकवाड, माजी नगरसेवक मोहन अवसरमन, संजय पाटील, किशोर पानसरे, राजू फक्के व आनंद नायडू, संदीप पाटील, दिनेश थोरवे, गणेश खानविलकर, अभिषेक सुर्वे, कर्जत तालुका शहर प्रमुख व संजय तन्ना, राहुल गायकवाड, राकेश चव्हाण, निखिल गुरव, संजय दळवी, ऋषिकेश दळवी, जितेंद्र देशमुख, आदित्य दळवी, अब्बास शेख व समीर शेख, लखन पवार, प्रभाकर देशमुख, दिनेश राठोड, मनोज खंडागळे, राहुल मोरे, अक्षय पवार, विवेक पाटील, अभिनंदन पाटील, संतोष नायडू, नवनाथ गोसावी, अल्पेश थरपुडे व अकबर शेख, सारिका निकम, संध्या जाधव, इंदू पाटील व यावेळी मान्यवरांनी हरीश काले यांच्या कामाचे कौतुक व त्यांना शुभेच्छा देण्यात आला. यावेळी मान्यवरांनी हरीश काले यांच्या कार्याची पावपोती म्हणून त्यांना शुभेच्छा या स्वरूपात देण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
सगळे घ्या बाबा.
काढला का?